माझे अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आणि माझे व्हिडिओ अतिशय प्रेमानं, आदरानं आणि समजून घेऊन बघणाऱ्या प्रत्येक माझ्या व्ह्युअर्सना, सबस्क्रायबर्सना धन्यवाद देते. तर नेहमीप्रमाणेच आजचा देखील वास्तव सत्य प्रत्यक्षात घडलेला अनुभव मी सांगणार आहे. आणि तो असा नाही की बाबा म्हणजे कुठं तर कल्प काल्पनिक आहे वगैरे काय नाही, अगदी एकशे आठ टक्के तो खरा अनुभव आहे. फक्त एवढंच की त्यावेळी आम्ही सर्वसाधारणपणे दहावीत असू आणि मोठं लग्न होतं. म्हणजे आम्ही जिथं राहत होतो तिथं असं मोठं कार्यालय होतं. त्यावेळी कार्यालयांची संख्या कमी होती, परंतु आम्ही जिथं राहत होतो तिथं कारखान्याचं मोठं असं कार्यालय होतं आणि तिथं खास कामगारांसाठी असे निरनिराळे कार्यक्रम व्हायचे. तर पुढं असं लॉन आणि खरंच प्रशस्त होतं. तर त्या ठिकाणी लग्न वगैरे व्हायचं, असं म्हणजे कार्यक्रम वगैरे मोठे व्हायचे, मोठमोठ्या ह्याच्या. तर अशा ठिकाणी त्यावेळी लग्नाचे कार्यक्रम असायचे. म्हणजे ठिकठिकाणी असे सहकारी संस्थांचे वगैरे हॉल असायचे. आजच्यासारखे सर्रास नव्हते, परंतु असे हॉल असायचे. तर काय झालं, आम्ही राहत होतो तिथून एक चार पाच किलोमीटरवर एक असाच हॉल होता एका सहकारी संस्थेचा, आणि त्या हॉलमध्ये लग्न होतं. लग्न दुपारचं होतं, दुपारी बारा एक वाजता. परंतु ते जे लग्न होतं ना ते अतिशय मोठ्या पार्टीचं, म्हणजे ज्यांचं चांगल्या चांगल्या म म्हणजे बँक बँकेत चांगले अधिकारी किंवा त्यांचे म्हणजे बॅकग्राऊंड पैशानं धनानं ते मोठे आर्थिकदृष्ट्या चांगलं बॅकग्राऊंड असणारी लोकं होती. तर त्यांच्या मुलीचं लग्न होतं आणि त्या काळात ना मोठं लग्न म्हणजे भरपूर लोकं खास लग्न बघायला जायचे, अगदी हत्तीवरून मिरवणूक वगैरे असं मोठं मोठं. आणि पहिल्यांदा मी पहिल्यांदा त्या लग्नात एवढे मोठे गुलाबाचे जाड जाड हार बघितले होते पहिल्यांदा. आज पण ते असतात, पण त्यावेळी ते म्हणजे एक अप्रूप होतं. मग झालं, लग्नाची वेळ वगैरे झाली, नवरी एकदम असं सजून धजून मस्त दागिने वगैरे घालून आली आणि लग्न लागलं. आणि ती सारखी अशी करायची मानेला, सारखी अशी करायची, सारखं असं तिला काहीतरी होत होतं. मग त्या कलवरी तिच्यासोबत होती, तिची चुलत बहीण. तर ती काय म्हणाली, तुला काय होतंय गं, तू असं का सारखं हाताला? तर ती म्हटली मला काहीतरी टोचतंय इथं. तर ती म्हटली ठीक आहे बघूया आपण जरा तुझं एवढे सगळ्यांना भेटून, सगळी लोकं गेलीत का, भरपूर लोकं आली, सगळी लोकं गेली की आपण असं करू म्हटली, बघूया तुला नक्की तिथं काय काहीतरी जर वगैरे असेल, काय त्रास असेल, टोचत असेल किंवा काटा गुलाबाचा असेल, असं त्यांचं बोलण्याचं एक तात्पर्य त्यांनी हे केलं. तर झालं, ल मग पंधरा वीस मिनिटांनी नवरी तिथं एका ठिकाणी दुसरी शालू वगैरे नेसून जा येण्यासाठी गेली. गेल्यानंतर तिनं तो हार काढला आणि म्हटली, मग तिनं बघितलं तरी तो इतकं लाल झालेलं, असं लाल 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 सुईनं टोचतात की नाही बारीक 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 तिथं टोचलेलं. तिला आपण काय समजेना, तर ती म्हटली नकोच मला हार, हार नकोच. मग तिनं काढला आणि त्या एका रूममध्ये तिथंच हॉलमध्ये अडकवलं. हार अडकवल्यानंतर कुणाचंच लक्ष नव्हतं. मग ती म्हटली मला एवढा हार नको, मला खूप त्रास व्हायला लागला. मग ती गेली, असे सगळी लोकं होती, पाहुण्यांची सगळी तिथं भेटणाऱ्यांची गर्दी झाली होती, कलोऱ्या होत्या, चांगली चांगली लोकं होती. इतक्यात ती नवरी उभा राहिलेल्या ठिकाणी धडकन खाली पडली. धडकन खाली पडली तेव्हा तिच्या गळ्यात तो हार नव्हता. कुणाला काही समजेना काय झालं काय झालं काय झालं म्हणून एकच दंगा झाला. पटकन सगळ्यांनी तिला उचलली तर दोन तीन मिनिटाच्या आत तिच्या तोंडाला फेस आला. फेस आला. त्यानंतर कोणतर म्हटलं बघा त्या हारात तिला काहीतरी टोचत होतं. तेव्हा तो हार काढला, सगळी फुलं काढून बघितली. तोपर्यंत तिला दवाखान्यात नेलं, बघितली तर त्याच्यात एवढं नागाचं पिल्लू होतं, एवढंच. जणू काय त्या इतक्या सुंदर सोहळ्याला नजर लागली. अर्थातच ती मुलगी म्हणजे गेली, परंतु मला असं म्हणायचं होतं की हा सगळा दिखावा, एवढा सगळा एवढा सगळा सजावट, एवढा सगळं केलं होतं, परंतु अतिशय सूक्ष्म एक गोष्ट होती, तिला अगोदरच टोचत होतं तेव्हा कोणी लक्ष दिलं नाही. व लोकं काय म्हणतील, लोकं काय म्हणतील. तिला लवकर विष लवकर विष का चढलं नाही, तर ते बारीक पिलू होतं नागाचं. जर मोठा नाग तिथं तर त्याच्यात जरा जरी मोठा असता तर देखील तिला ताबडतोब मृत्यू आला असता. परंतु ते अतिशय ते धडपडणारं ते पिल्लू तिला हे करत होतं. आणि शेवटी खरोखर ही त्या भागात त्यावेळी आमच्या इतकी गाजलेली ती घटना आणि ती दुर्दैवीच म्हणायला पाहिजे. तर ही मला आठवण वारंवार आवर्जून कुणाच्या लग्नाला गेलं तर येते. तर ठरवलं आज तुमच्याशी ती शेअर करू. तर ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटलं याबद्दल तुमचे अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ बघण्याकरता वेळात वेळ काढल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. सॅल्यूट.